घरची सगळेजण मिळून तिचे औक्षण करतात, तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जातात. ती म्हणते की आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. इतके वाढदिवस झाले पण आजचा जो वाढदिवस झाला तो मी कधीही विसरणार नाही. माझ्या आयुष्यातला सगळ्यात स्पेशल असा वाढदिवस आहे. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार असं म्हणत ती सगळ्यांना बोलत असताना अद्वैत पुढे येतो. आईच्या हातातनं औक्षण करण्याचं ताट घेऊ लागतो आणि कलाला खाली बसवून स्वतःच्या हाताने मग तो ओवाळणार असतो. हे पाहिल्यानंतर सगळेजण आश्चर्यचकित होतात. दोघांच्या ह्या प्रेमाला कोणाची नजर लागू नये असं आबांना वाटत असतं. इकडे मात्र कलाची बहीण नयना आणि तिची सासू ह्या सगळ्या गोष्टीवर जळफाट केल्यासारखं तोंड करत असतात. ह्या कलाचं किती कौतुक होतं ह्या घरामध्ये, म्हणून त्या दोघींनाही खूप राग येत असतो. पण रोहिणी तिला म्हणते जरा शांत बस, होईल सगळं बरोबर, आपण तिचा नंतर काटा काढूया. इकडे औक्षण करण्यासाठी सगळी तयारी झालेली असते. अद्वैत तयारी तिला ओवाळत असतो. आबा हे सगळं काही पाहत असतात. त्या दोघांमधले हे नातं असंच कायम टिकून राहावं असं आबांची इच्छा असते. आबा खूप खुश असतात. त्याच्यासोबत ती जे क्षण घालवते ते सुद्धा तिला खूप स्पेशल वाटत असतात. तिला विश्वासच बसत नाही हा अद्वैत इतका बदलला आहे आपल्या बाबतीत, हे पाहून ती भारावून जाते. मग ते सगळेजण आपापल्या रूममध्ये आराम करण्यासाठी निघून जातात. भरपूर उशीर झाला, चला आपापल्या रूममध्ये जा म्हणत आबा सगळ्यांना आराम करायला पाठवून देतात. रूममध्ये आल्यानंतर मी खूप थकले गं बाई असं म्हणत कला तिच्या जागेवर जाऊन बसू लागते. अद्वैत तिला म्हणतो थकलीस तू, केलं तरी काय आज? अगं थकायला तर मी हवं, तुझा एवढा वाढदिवस सेलिब्रेट केला, तुझ्यासाठी स्वतःच्या हाताने केक बनवला, एवढं सरप्राईज प्लॅन केलं, दिवसभरात मीटिंग सगळं काही केलं, सकाळी जॉगिंग केली आणि तू काहीही केलेलं नाही तरी थकलीस, असं कसं? त्यावेळेला ती सगळं काही ऐकून घेत असते. त्याला ती सांगू लागते माझ्यासोबत एक घटना घडली आज, तुला ती सांगावं की नाही म्हणून मला प्रश्न पडला आहे. आधी विचारू लागतो काळजी करण्यासारखं आहे का, काय घडलं ते सांग. त्यावेळेला ती सगळं काही सांगू लागते. मी घरी येत असताना माझ्या गाडीचा ड्रायव्हर बदलला. आता तो कसा बदलला मला माहीत नाही, मला जरा विचित्रच वाटलं. पण तो म्हणतो की मला ऑफिसमधनंच कामाला ठेवलं आहे, काळजी करू नका. त्याच्या गाडीत बसल्यावर त्याचा ओरमटपणा, मला जोरात बोललेलं आवडत नाही, ओरडलेलं आवडत नाही, असं भाषेत तो बोलत होता. मला जरा विचित्र वाटत होतं. मी त्याला गाडी थांबव म्हणत होते तर तो गाडी लावून मला लॉक करून गेला. थोड्या वेळाने आला 5 मिनिटाने आणि नंतर खूप जोरात गाडी काढली आणि आम्ही गाडी झाडावर जाऊन आदळलो. मी त्या गाडीतून उतरले आणि बाहेर निघून आले. हे सगळं काही अद्वैतला कला सांगते. रोहिणी हे सगळं चोरून लपून ऐकत असते. अद्वैत तिच्यावर रागवतो, एवढा वेळ तू काय करत होतीस, मग मला तेव्हाच सांगायचं ना, आपण पोलीस कंप्लेंट केली असती, काहीतरी केलं असतं.
हे सगळं ऐकल्यानंतर अद्वैतचा संताप होतो. अद्वैत म्हणतो, मी आत्ताच्या आत्ता पोलिसात जातो, हे सगळं काही पोलिसांना आत्ता कळवायला हवं. रोहिणीला आता आपला डाव फसतोय की काय, जर तो माणूस पकडला गेला तर आपणही पकडले जाऊ या गोष्टीचा धाक पडतो. पण कला इकडे अद्वैतला थांब म्हणते, प्लीज इथून कुठेही जाऊ नको, माझ्याजवळ बस असं म्हणू लागते. पण तो म्हणतो नाही, मी आधी पोलिसांना फोन करतो. इकडे घाईघाईने रोहिणी लगेच राहुलला फोन करते. आजचं जे काही घडलं आहे ते सगळं कलाने अद्वैतला सांगितलं आहे. आपण पकडल्या जाण्याच्या आत त्या ड्रायव्हरला आत्ताच्या आत्ता गायब कर, तो जर सापडला गेला तर आपणही अडकले जाऊ, तू अगोदरच काहीतरी कर असं म्हणू लागते आणि मग फोन ठेवते आणि त्याला काम चोख कर नाहीतर आपण पकडले जाऊ असंही सांगू लागते. इकडे कला अद्वैतला जाऊ देत नसते, माझ्याजवळ इथे बस ना प्लीज म्हणत त्याला ती बसवते आणि जे घडलं ते घडलं, पण मला आज दिवस खूप स्पेशल आहे माझ्या दिवसात, आज तू जे वागला आहेस ते खरंच मला खूप आवडलं आहे. पण ह्या सगळ्याला आपण काय म्हणायचं, आपलं ह्या सगळ्यात काय नातं आहे हे मला आज तू सांगावं अशी माझी इच्छा आहे. तेव्हा तो इकडच्या तिकडच्या गोष्टी करू लागतो. ती त्याला म्हणत असते प्लीज सांग ना, पण तो सांगत नसतो. मग तुझ्यासाठी काहीही करेल असं म्हणतो. मग ती म्हणते बरं, मग माझ्यासाठी पाणी आण, माझे सगळे दिवसभरातले आता जी कामं आहे ते तूच करायची असं म्हणत त्याला ती कामं सांगत असते आणि तिला झोप येत असते. त्याला ती झोपतानाही म्हणत असते प्लीज मला तुला काय वाटते माझ्याबद्दल सांग ना, मला ऐकण्याची फार इच्छा आहे. तेव्हा तो मला काय वाटणार आहे, काही नाही असं म्हणत असताना तिला तिकडे ग्लानी येते, झोप लागून जाते. मग कलाला छान झोपवून तिच्या अंगावर बेडशीट टाकतो आणि स्वतःही मग झोपतो. सकाळी जेव्हा उठून पाहतो तेव्हा कलाची मस्करी त्याला करावीशी वाटते आणि कला तर रोज सगळ्यांच्या आधी उठते, आज झोपाळू किती झोपली आहेस, आळशी कुठली, ठीक आहे आज मीच माझ्या आवरावरी करून घेतो तिच्या अगोदर असं म्हणत तो जाऊ लागतो. इकडे कला गाढ झोपेमध्ये असते. आबा देवघरात जाऊन देवी आईपुढे हात जोडून उभे राहतात. आजचा जो दिवस आहे तो दरवर्षी येतो, त्या दिवशी मला खूप घाबरायला होतं. हाच तो दिवस तेव्हा त्या शिल्पकाराने केलेल्या मूर्ती माझ्याकडनं मोडली आणि त्याने दिलेल्या श्रापामुळे आजपर्यंत हे घर झुलत आहे, जळत आहे. त्या श्रापाची मला खूप भीती वाटते देवी आई असं म्हणत देवीसमोर तो बोलतो, उभा राहतो आणि त्या दिवसाची आठवण काढून अंगाचं थरकाप होऊ लागतं. अगदी आबा खाली कोसळतात, देवी आईला प्रार्थना करतात, देवी आई काहीही कर पण या दिवसात जे काही झालं आहे ते सगळं माफ कर मला, मला माझ्या घराला माफ कर. आज माझ्या अद्वैतचं कलाचं जे संसार चालू आहे ते सुरळीत चालू दे, त्यांच्या संसाराला कुठलीही नजर लागू देऊ नको देवा असं म्हणत त्यांच्या सुखाची भीक आबा देवासमोर मागत असतात. इकडे कला अजूनही उठलेली नाही, सगळं आवरसवर झालेली असते आणि मग कलाला तो हाक मारू लागतो, तिच्यावर चिडू लागतो, पण ती तरी हालत नसते. मग तिच्याजवळ तो जाऊन चेक करू लागतो, तिला उठवण्यासाठी हात पकडतो. त्यावेळेला तिला ताप आला आहे हे अद्वैतच्या लक्षात येतं आणि डोक्याला हात लावून चेक करून तो लगेचच खाली येतो आणि खाली आल्यानंतर काकीला सांगतो, तो काढा नसतो का तू ताप आल्यावर बनवते, तो बनवून दे ना. मग का रे विचारल्यानंतर आईने. मग तो सांगू लागतो, कलाला खूप जास्त ताप आलेला आहे आणि ती ग्लानीमध्ये झोपलेलीच आहे, म्हणून मी काढा बनवायला सांगत आहे. लगेचच त्याची आई फोन करायला सांगते डॉक्टरांना. डॉक्टरांना फोन करून आत्ताच्या आत्ता बोलवून घे, तिच्या तब्येतीची काळजी घ्यायला हवी असं सरोज बोलते. मग अद्वैत डॉक्टरांना कॉल करू लागतो. इकडे आबा सांगत असतात की तिच्या 2-3 दिवस ज्या काही जबाबदाऱ्या असतील त्या तिला देऊ नका, मीटिंग सगळ्या कॅन्सल करा किंवा सरोज तू घेऊन टाक. मग सरोज म्हणते, आबा सगळ्या मीटिंग मी हँडल करेल, ऑफिसची काळजी करू नका, पण कलाला आजच्या दिवस उद्याचे दिवस डॉक्टर काय म्हणतात तसं आराम करायला सांगूया, तिची काळजी आता सगळ्यात महत्त्वाची आहे. तितक्यात रजनी सूप बनवून आणते. मग ते सूप घेऊन घाईघाईने अद्वैत रूममध्ये जातो, कलाला उठवतो. मग तिला ते सूप तो जबरदस्ती पाजत असतो. ती नाही नाही म्हणत असते. तिला त्याने सक्त ताकीद दिलेली असते, एक शब्दही तोंडातनं काढायचं नाही, मी जे सांगतोय ते करायचं. मग आता ती तोंडाने बोलत नसते, फक्त खानाखुणा करून त्याला सांगत असते मला नको आहे. तर तो तिला खानाखुणा करून सांगत असतो, नको आहे काय, प्यावाच लागेल, मी सांगतोय ना. असं दोघांचं तिथे संभाषण चालू असतं खानाखुणांमध्ये. आणि सरोज हे सगळं पाहत असते. खरंच हे दोघांची मैत्री किती घट्ट झाली आहे. दोघंही एकमेकांशी एक शब्दही न बोलता एकमेकांच्या मनातलं ओळखताय आणि एकमेकांच्यासाठी ते किती उतावीळ दिसत आहे. त्या दोघांमधली मैत्री खरंच खूपच छान आहे. ती अशीच राहो देवाकडे ती प्रार्थना करते आणि माझ्या मुलाचा संसार सुखाचा होऊ दे म्हणून देवाला सांगू लागते. इकडे कला खानाखुणा करून सांगत असते, मला एकच घोट दे, जास्त देऊ नको. अद्वैत ते सगळं ओळखत असतो. तिथे मग सरोज जाते आणि कलाला तब्येतीबद्दल विचारपूस करू लागते. कला मग सांगते, मी आत्ता उठते आणि सगळं आवराआवरी करून घरातली कामंही पाहते. तेव्हा सरोज तिला रागवते, अगदी तू इथून हलायचं नाही, घरातली कामं करायला भरपूर माणसं आहे घरामध्ये, तू फक्त आराम करायचा, तुझी तब्येत जास्त महत्त्वाची आहे, डॉक्टर येतीलच थोड्या वेळात, असं म्हणत तिला सक्त ताकीद देते. मग आबा येतात. थोड्या वेळात सगळेजण तिथं आलेले असतात, डॉक्टरही येतात. डॉक्टर मग चेकअप करून सगळं काही पाहिल्यानंतर सांगतात की तिला व्हायरल झाला आहे आणि तिला आता आरामाची गरज आहे, तिला रूमच्या बाहेर जाऊ देऊ नका असं सांगत प्रिस्क्रिप्शन लिहून देतात अद्वैतकडे. आणि अद्वैत या गोळ्या सगळ्या वेळेत तिला दिल्या गेल्या पाहिजे, 2 ते 3 दिवस तरी इथून अजिबात बाहेर जायचं नाही असं डॉक्टरांनी सांगितलेलं असल्यामुळे आता अद्वैतही कलाला तीच ऑर्डर सांगत असतो. सगळेजण तिला आराम करू द्या म्हणत बाहेर जाऊ लागतात. आता अद्वैत तिला सांगत असतो, फक्त झोपायचं, आराम करायचा, अजिबात इथून हालायचं नाही, माझी ऑर्डर आहे असं समज. मग ती त्याला म्हणते, ओके बाबा, तुझं सगळं ऐकते मी, फक्त आराम करायचं ना, बरं. मग सगळं झाल्यानंतर अद्वैत ऑफिसला जायला निघतो. त्याला आठवतं की आपण कलाच्या गोळ्यांची माहिती काकींना सांगायला हवी. मग तो काकीजवळ जातो आणि काकीला सांगतो, तिला मी गोळ्यांची जी यादी दिली आहे त्याप्रमाणे गोळ्या द्या आणि तिला अजिबात काकी बाहेर येऊ देऊ नको असं सांगून तो ऑफिसला जायला निघतो. पण त्याला आठवतो की आपण ज्या व्यक्तीकडे हे सगळं मार्गदर्शन घेत आहोत त्या व्यक्तीला आपण जाऊन सांगायला हवं आपल्या आयुष्यात का कुणास ठाऊक पंकाला हवी हवीशी वाटते. मग तो त्या सायकोलॉजिस्टकडे जातो. त्याच्या दिवसभरात ज्या काल घडलेल्या हरकती होत्या ते सगळं तो सांगू लागतो आणि मग हे नॉर्मल आहे का विचारू लागतो. त्यावेळी डॉक्टर त्याला सांगतात, अरे हे सगळे प्रेमाची निशाणी आहे, तू प्रेमात पडतोय, कॉंग्रॅच्युलेशन असं म्हटल्यानंतर त्याला धक्काच बसतो. घरी आल्यानंतर समोरून जोगती नाही आलेली दिसते. जोगती नाही त्याला सांगत असते, बाळा तुझ्या घरात लक्ष्मी नांदत आहे, तुझं घर सुख समृद्धीने भरलेलं आहे, पण तुझ्या आयुष्यात तुझी जोडीदार जी आहे, तुझी पत्नी, तिचा जीव धोक्यात आहे, तिला वाचव, तिची काळजी घे, नाहीतर ती जीवाने मुकेल. तुला तुझी बायको प्यारी असेल तर तिचा जीव जप, तू तिची काळजी घे असं म्हणून ती निघून जाते आणि मग धावत पळत अद्वैत आबांकडे जातो. चला तर मग पुढे जे काही ट्विस्ट येणार ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.